हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. बरं, जवळजवळ मला वाटतं एक आठ नऊ दिवसानंतर ब्लॉग आलेला असेल. सध्या खूप काही आयुष्यात घडलेलं होतं आणि घडत पण होतं. काही गोष्टी मी सांगत देखील होते की काय काय कामं करते किंवा काय. दोन तीन गोष्टी ज्या घडल्या, एक तर मी छत्री हरवली नवीन पावसामध्ये. दुसऱ्या काही गोष्टी अशा होत्या की तुम्ही बघत होतात माझा चेहरा सुजायचा मध्ये मध्ये आणि झोप तर माझी कंप्लीट होते व्यवस्थित, म्हणजे अक साडेदहा अकरा वाजता म्हणजे मी झोपते, सकाळी पाच सव्वा पाचला म्हणजे उठते. पण तरीसुद्धा काय हे व्हायचं ते आपल्याला समजत नाही. मला पी सी ओ डीचा त्रास होता हेही मी तुम्हाला सांगितलं होतं आणि मध्ये मध्ये ते स्पाईक होतंच. आणि एक चांगलं डाएट मला माझं ठेवायचं होतं. त्याच्यानंतर माझे कोल्हापूरचे ते न्यूट्रिशनिस्ट किंवा डायटिशियन जे आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून एक चांगला डाएट प्लॅन घेतला आणि ते वर्क करणं खरंच कठीण आहे. म्हणजे स्वतःच्या मनावरती कंट्रोल करणं आणि स्पेशली क्रेविंग्स आपलं खाणं, कारण पी सी ओ डीचा त्रास ज्यांना असतो, म्हणजे मला इतका सिव्हिअर नाही आहे, मी बऱ्यापैकी ते कंट्रोल करते डाएटवरती आणि एक्सरसाइजवरती. पण मला वाटतं मी जेव्हा आपली पिरियड स्टार्ट होतं तेव्हापासूनच ते प्रॉपर रेग्युलर असले पाहिजे आणि त्याच्यावरती प्रत्येक स्त्रीने जे आहे ते लक्ष ठेवलं पाहिजे. पण ते जर लक्ष नाही ठेवलं ना तर नंतर पुढे खूप सारे प्रॉब्लेम्स आहेतच आहेत. मग ते माझं सध्या डाएट एक सुरू आहे बऱ्यापैकी आणि आता थोडं म्हणजे छान वाटते, फ्रेश वाटते. आणि म्हटल्यानंतर मग मी नक्की सांगेन की ह्या गोष्टीमध्ये, कारण तेव्हा म्हणजे जे आधी मला मागच्या दोन महिन्यामध्ये मला जे वाटत होतं की हेवीनेस किंवा सारखं फेस स्वेलिंग व्हायचं, इन्फ्लमेशन झाल्यासारखं वाटायचं, तर ते आता बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आहे. तर तुम्ही तुमचे जे डॉक्टर आहेत किंवा न्यूट्रिशनिस्ट आहेत किंवा कोणी गायनाकोलॉजिस्ट फाय गायनाकोलॉजिस्ट आहेत, फॅमिली डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे जाऊन एकदा हे कराल, कारण आपण वयाच्या तिशीनंतर खूप साऱ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो, तर ते होऊ नये याच्यासाठी. आणि जर कोल्हापूरमध्ये असाल तर मी ज्यांच्याकडे कन्सल्ट करते तर त्यांचं डिटेल्स मी तुम्हाला नक्कीच देईन जर तुम्हाला हवे असतील तर. ओके, आणि आता बाहेर पण जायचं आहे मला, त्याच्यासाठी तयार पण व्हायचं आहे. जरा चेंज करते आणि आवरते, फेसवॉश करते. आणि जे आता हे पिंपल्स वगैरे गेलेले दिसतात, बऱ्यापैकी चेहरा मला तर माझा फ्रेश वाटतोय मला, म्हणजे विदाऊट कोणतंही मॉइश्चरायझर न लावता किंवा काहीही न करता. आता ही विदाऊट आहे सगळं, पण आता ओके वाटतंय असं, म्हणजे स्वतः स्वतःला चांगलं वाटतंय. तर काही गोष्टी ते करते त्याही तुमच्याशी शेअर करत जाईन मी. चला, कामं सगळीच एकटीवरती आली की स्ट्रेस हा येतोच आणि स्ट्रेस आला की मग पिंपल्स येतातच. घरचं काम, यूट्यूब, इंस्टाग्राम, हे सगळे शूट्स, त्याच्यानंतर साडीचा बिझनेस, ह्या सगळ्यामध्ये कधी कधी एवढं स्ट्रेसफुल व्हायला होतं आणि त्याचा परिणाम चेहऱ्यावरती दिसून येतो. रिसेंटली तुम्ही बघितलं होतंच की पिंपल्स असे आले होते ना मला की नेमकं टेन्शन होतं की रूट कॉज काय आहे. जेव्हा मी जास्त बघत राहते तेव्हा समजतं की स्ट्रेस हा एक रूट कॉज असू शकतो जेव्हा पिंपल्स येण्याचा. तर मग त्याच्यासाठी एक बॅलन्स डाएट तर मी घेतेच आहे, पण त्यासोबतच आपल्याला वरून स्किन क्लीन करणं देखील गरजेचं आहे. त्यामुळे बाकी कुठल्या गोष्टीवरती विश्वास न ठेवता रिसेंटली मी मागच्या वेळेला सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं, new best ever Himalaya purifying neem face wash मी यूज करते आणि ड्रास्टिकली चेंज मला जाणवलेलं आहे माझ्या स्किनमध्ये आणि म्हणून मी परतच तुम्हाला दाखवते आहे. हा फेस वॉश पिंपल रिड्यूस करतो अगदी पाच दिवसामध्ये आणि हे क्लिनिकली प्रूव्हन आहे आणि त्यांना परत येण्यापासून सुद्धा वाचवतो. याच्यामध्ये फक्त नीमच नाही तर नीमचे पाच गुडनेसुद्धा आहेत, जसं की mature leaves, young leaves, stem, flower आणि फ्रूट हे एकत्र मिळून पिंपल्सना बाय बाय करतात. त्यासोबतच हा सोप फ्री फॉर्म्युला आहे, स्किन फ्रेंडली पी एच आहे, त्यामुळे स्किन हायड्रेटेड राहते. तुम्हाला मी इथे चेहऱ्यावरती वापरताना दिसत असेल, दिवसातून दोन ते तीन वेळा मी हे वापरते आणि स्किन क्लिअर व्हायला सुद्धा माझी मदत झालेली आहे. गेल्या काही दिवसामध्ये तुम्ही चेंज हा बघितलेला आहे. फेस वॉश तुम्हाला नायका, अमेझॉन, फ्लिपकार्ट आणि हिमालयाच्या ऑफिशियल वेबसाईट आणि ॲपवरती सुद्धा मिळून जाईल. डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, त्यासोबतच लिंक देखील दिलेली आहे आणि त्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट देखील मिळू शकतो. तर मग चेकआउट करायला विसरू नका. आता मी व्यवस्थित आवरते. जाणार आहे मी निशा ताईंच्याकडे आरव स्कूलवरून आल्यानंतर त्याचं सगळं आवरून, कारण का नेहाने निशाताईंसाठी म्हणजे तिच्या मम्मीसाठी माझ्याकडून एक माहेश्वरी साडी ऑर्डर केली होती, त्यांचा बड्डे होता म्हणून, म्हणजे तो होऊन गेला. तर ती म्हटली की ताई तूच घेऊन ये, त्यानिमित्तानं तू पण येशील घरी, आणि मग त्याच्यासाठी मग थोड्या वेळानं निघणार आहे मी तिच्याकडे जायला. सो आज जरा निशाताईंच्याबरोबर गप्पा गप्पा मारूयात आणि बघूयात आजचा दिवस कसा निघतो ते. पण त्याआधी मागच्या काही कमेंट्समधली उत्तरं देते मी, ज्यामध्ये साडीच्याबद्दल विचारलेलं की किती खर्च आला ते सांग. मी तेव्हाच सांगितलं की प्रत्येक साडीचं ते कस्टमायझेशन वेगळं असतं. ब्लाऊज आम्ही कोलॅबोरेशनमध्ये केला होता. सो तुम्ही पूजाचा नंबर मी दिलेला आहे, तुम्ही पर्सनली इन्क्वायरी करू शकता. किंवा कसं होतं की माझी आणि तिची ओळख आहे, त्यामुळे काही गोष्टी त्या तशा असतात, तर त्याच्यासाठी तुम्ही डिरेक्टली तिला कॉल करू शकता. मी तिचा नंबर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. येताना तुम्हाला सांगते, रिक्षातून म्हणजे विदिन अ टेन मिनिट्स मी इथे येऊन पोहोचले आणि एक बघितलं, एक मुलगा लिटरली एवढा तो हायवे आहे तर उभं राहून गाडी चालवत होता. काहीच कोणाचं पडलेलं नाही लोकांना आजकाल तरी, म्हणजे स्वतःच्या जीवाची नाही पण दुसऱ्यांच्या जीवाची सुद्धा कदर नाही आहे. चला ताईंच्या घरी आलोय. अरे कोई है घर पे? <laughs> हसण्याचं कारण असं, नेहाने मम्मीला बर्थडे गिफ्ट म्हणून साडी घेतली आणि मला मला म्हटली पण नाही ती.
हा.
मला काहीच म्हटली नाही की ताई तू सांगू नकोस मम्मीला म्हणून. मी आले आणि म्हणाले नाही हे घ्या नेहाने साडी.
<laughs> केलीस.
बघा आवडते काय
हो, पण हे झालं कधी तुमचं महत्वाचं तर मी साड्यांचे खूप स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत.
मला वाटते दहा दिवसांच्या आधी तिनं म्हटली. हां हां बहुतेक.
तेच बघितले तिने आणि हे केलंय. आणि मी तेव्हा पण बोलत होती ती तुला काय हवंय काय हवंय, म्हटलं काय नाही.
मग महेश्वरी मागवली तिने तुमच्यासाठी.
ओहो मा ए थांब थांब थांब, ती येऊ दे, ती येऊ दे, येऊ दे.
बर ती एवढी हा ती आल्यावर करूया. गोंधळ घातला मला तरी पण. मी थोडा वेळ ती ठेवली होतीस की माझ्या डोक्यात जरा प्रश्न होता की नेहाने सांगितलं असेल की नसेल. आत्ता पण ती मला काही बोलली नाही किंवा मेसेजमध्ये पण काही बोलली नाही की मी ताई तू सांगू नकोस मम्मीला किंवा काहीच बोलली नाही मला ती, किंवा तिने ऑर्डर केली तेव्हा पण काही बोलली नाही.
हा.
नाही तर मी कशाला आता दाखवलीस ती.
आई शपथ.
आणि नेहा आल्यावर आपण आता खोलूयात.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे. थांब बाबा, थांब, मी ओपन करून देते, तू ओपन. हे सगळं सरप्राईज झालेलं आहे.
लेकीची साडी, माहेरची साडी.
काय कलर असेल?
कलर कलर कोणता असेल?
मी जेवढे स्क्रीनशॉट काढले त्याच्यातला एक एक कुठला तरी असेल. अरे काय चाललंय?
पण तुम्हाला काय वाटतं, गेस तरी करा ना कोणता कलर असेल.
थांब की गेस बघून थोडी गेस करतात.
गेस
माझा काच कलर.
काच कलर म्हणजे कुठला?
Green green bottle green bottle green.
अच्छा, काय नाही तुम्ही चुकलाय.
चुकलं आईश, तुझ्या आवडीचे. अरे काय चाललंय हे?
हम्म
हे पॅकिंग भारी आहे ब्रँडचं.
फाटना. काच कलर,
काच कलर, ठीक आहे, काच कलर, ग्रीन कलर. बरोबर. ए मला घ्यायची होती ग्रीन कलर कधीपासून कधीपासून.
शेडेड,
किती छान मस्त. अहो. आहा.
याला कुठली साडी म्हणतात?
ए माहेश्वरी.
माहेश्वरी.
सुंदर. ए पैठणी जिंकल्या.
पैठणी होम मिनिस्टर. लेकीच्या सक्सेस निमित्त लेकीने गिफ्ट केली.
ओ हो.
आज खूप साऱ्या गप्पा मारल्या. नेहाची आज गुड न्यूज समजली, जॉबला लागली, त्याच्यामुळे खूप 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 मस्त वाटत होतं. आणि मी जेव्हा असं त्यांच्या बिल्डिंगमधून बाहेर पडते एकोणीसाव्या माळ्यावरून, ते मला बाय बाय नक्कीच करतात खिडकीतून हात काढून. त्याच्यानंतर मी मुलुंड वेस्टला गेले, कारण का तिथे खूप सारे दुकानं आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला तुम्हाला ब्लाऊजसाठी कपडे हवे असतील किंवा तुम्हाला खूप सारे म्हणजे बघितले मी तिथे, आणि तुम्ही एकदा भेट दिलं तर तुम्हाला दिसतील नक्कीच. आता तिथं डिस्काउंट सुरू होते, म्हणजे जवळजवळ फोर्टी पर्सेंट. आता मोस्टली सगळ्याच शॉपमध्ये जे क्लोदिंगचे शॉप आहे तिथे डिस्काउंट जे आहेत ते चालूच असतात. तर मग मी तिथे गेले होते. चोली एन एक्स म्हणून एक शॉप होतं, कारण मला काही ब्लाऊज पीस घ्यायचे होते आणि सिल्कमधले खूप महाग असतात तसे घेतले तर नऊशे आठशे रुपये असे, आणि ते पूर्णतः अगदी खूप कमी दरामध्ये मिळत होते. जुलै महिन्यातच फक्त हा डिस्काउंट असतो. मी तिथल्या सगळ्या गोष्टी आवरल्या, पाऊसही खूप चालू होता. त्याच्यानंतर मग मी घरी आले, आवरले आणि त्याच्यानंतर मग घरच्यांसोबत टाईम स्पेंड केला.
मैदान साफ.
सगळे काढले पप्पाने. अरे तुझ्याकडे काय?
हात.
हात काढ की, हात काढ की.
हात काढ.
आता बाकीचे सगळे आरव काढणार.
हिला घे, हिला घे.
बाबाच्या मार्गदर्शनाखाली खेळावं लागेल.
हम्म.
निकालो निकालो आरव.
घे घे. अरे शी, बच गया साले.
येस. अरे अरे ड्यू ड्यू झाला असता.
हम्म.
अरे टच कर बाहेरून जरा.
गेल.
चिडक्या
हा असं करतोय.
जोरात कशाला?
अरे अरे यार, ते कसं गेलंय?
चिडक्या आहे.
हा राहू दे, ती घे, ती दे घे.
ते नाही जात आहे.
अ, गेली पाहिजे, जी जाईत नाही ती घालत. अरे रे, थोडा इकडून टच करायला पाहिजे होता. नाही, थोडा डू होतोय. अरे
नाही नाही नाही, विचार.
तसं करू नको रे, भात काढ ते.
आई झालं, आलं आलं आलं. देखा.
आता काय, आता काहीच नाही काय.
येस या. हा हा काहीच नाही. येस सर, अजून दोन काढ, दोन काढ बाळ.
नाही नाही निघत.
काढ तू, काढ. येते तुला, काढ तू,
हिला हिला फटका मार बराबर इथं आजूबाजू
काढ तू, काढ पिल्लू.
जजमेंट तिथंच लागला पाहिजे फटका. अरे शिट, फोर.
ऐश, जोडा हळू मारायला पाहिजे तस.
अरे रे रे अरे.
ते तर बारदान कुठं जायला बघ.
जसं मी म्हटलं होतं तुम्हाला की साडी तयार झाल्यानंतर ती नेसून मी नक्कीच दाखवेन ती कशी दिसते. तर अशी दिसते साडी. ही इथे वर्क केलेलं तुम्ही बघताय. हा नेक पीस जो आहे तो कृष्णा ज्वेलरी म्हणून पेज आहे, तर तिच्याकडचा आहे. माझी मै माझ्या बहिणीची मैत्रीण आहे ती, आणि तिच्याकडचे हे नेक पीसेस आहेत. लग्न असेल, त्याच्यानंतर तुम्ही पार्टीवेअर बघत असाल, तुमच्या घरी मोठा कार्यक्रम असेल, तुम्हाला अशा साड्या तयार करून घ्यायच्या असतील तर तुम्ही पूजाचं जे पेज आहे तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. साडी ब्लाऊज जो आहे तो आम्ही कोलॅबोरेशनमध्ये केला होता. साडी मी स्वतः तयार करून घेतली तिच्याकडून आणि ही अशी दिसते आता साडी. खूप सुंदर वाटते साडी, खूप मस्त दिसते. ह्यामधली आता ही जी साडी आहे ही pure handloom Maheshwari tissue silk sari आहे. तर ह्या साड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि कलरसुद्धा अवेलेबल आहेत. मी साडीचा पूर्ण लुक दाखवते तुम्हाला. पदराला आणि वरती व नेसत्या बाजूला मी पूर्ण ही बॉर्डर जी आहे ती करून घेतली होती. खूप सुंदर झालेलं आहे काम. हे पदराचं काम तुम्ही बघताय आणि साडीला शाईन जास्त असल्यामुळे खूप मस्त उठून दिसते साडी. अतिशय सुंदर साडी तिनं बनवले, मस्त झाले. आणि मला हे असंच डिझाईन हवं होतं जे की परफेक्ट दिसते. कोणत्याही अगदी तुम्हाला पार्टी असू देत किंवा मग रिसेप्शन असू देत, लग्नासाठी जरी तुम्ही साडी तयार करून घेत असाल तर याच्यावरती दुसरं काम तुम्ही करून घेऊ शकता. अतिशय सुंदर दिसतात साडी या, कारण ह्याच्यावरती जास्त चमक असते, त्याच्यामुळे शाईन असते टिश्यू सिल्क असल्यामुळे. तर नक्की सांगा कशी झालेली आहे साडी. मला तरी ब्लाऊजची डिझाईन जी आहे ती अशी झालेली आहे.
खूप सुंदर काम तिनं केलेलं आहे ब्लाऊजवरती सुद्धा आणि मस्त बसलेलं आहे. ओके, चला आता आपण ब्लॉग जो आहे तो कंटिन्यू ठेवूया. तर आज यांनी घेतले वर्क फ्रॉम होम आणि आता थोड्या वेळाने यांचं ऑफिस स्टार्ट होईल. तर त्याच्या आधी आम्ही चाललेलो आहोत मुलुंडच्या इथे स्वामींचा जो मठ आहे तर तिकडे. आज गुरुपौर्णिमा आहे, त्याच्यानिमित्त अनायासे सगळं ठरलेलं आहे. नाहीतर मी इथे हे मठाचं काम सुरू आहे ना इथल्या इथल्या आपल्या,
कुठला काय माहिती नाही.
तर मग चला जाऊन येऊयात. निशा ते पण तिथे भेटतील आपल्याला आणि पटकन यायचं आहे कारण आरवचं स्कूल सुटते थोड्या वेळात, तर त्याच्यासाठी निघूयात चला. मुलुंड वेस्टला मोरया तलावच्या इथे महाराजांचा मठ आहे आणि तिथे मी खूपदा जाऊन आले. सचिनना पहिल्यांदा घेऊन गेले होते. भली मोठी रांग होती कारण आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे. ऊन पण होतं, पाऊस पण होतं, पण बऱ्यापैकी पावसानं सुट्टी दिली होती. मी तुम्हाला सांगते, स्वामी माझ्या आयुष्यात कधी जवळजवळ दोन हजार अठराच्या वेळी आले असतील आणि जेव्हा मी खूप सगळ्या आशा सोडून दिल्या होत्या आणि मला त्याच्या आधी माहीतही नव्हतं की असेही आहेत की जे आपल्याला मार्गदर्शन करतील अदृश्यपणे का असेना. आणि माझा विश्वासही असा नव्हता जास्त. आणि जेव्हा मी म्हणतात ना ते स्वतःहून निवडतात, तर तशा पद्धतीनेच माझ्या आयुष्यात झालं होतं. आणि त्यानंतर मला पहिलं जेव्हा धक्का बसला होता दोन हजार अठरामध्ये आणि त्याच्यानंतर मी सगळ्या आशा सोडलेल्या. आणि जेव्हा ह्यांचं ऑपरेशन होतं, त्या ऑपरेशनच्या जिथं होतं त्या हॉस्पिटलच्या अगदी बेसमेंटला मोठीच्या मोठी स्वामींची फ्रेम होती. आणि तेव्हा सचिन बोलले होते आता हे आहेत, काही प्रॉब्लेम येणार नाहीत. त्याच्यानंतर म्हणतात ना थ्री सिक्स्टीमध्ये सगळं फिरलं आणि विश्वास बसला. आणि मी मी नेहमी म्हणते की मी जास्त असं पोथी पुराणं वाचणाऱ्यातली नाही किंवा हे करणाऱ्यातली नाही, बऱ्यापैकी सॉर्टेड असतात सगळ्या गोष्टी. पूजा करणं, नामस्मरण करणं, नमस्कार करणं एवढंच. आणि जे काही माझ्याकडून ज्यांना कोणाला मदत होईल त्यांना मदत करणं, जी निस्वार्थ भावनेने केली जाईल. आणि नेहमी हे असं घडत आलं. मी म्हणते तुम्ही कोणालाही माना, कोणी कोणालाही, अगदी कोणतेही देव, कोणतेही कोणाचेही भक्त असाल, फक्त एक ते एक श्रद्धा असते ना, तर ते आपण कोणतेही डाऊट मनात न ठेवता ती श्रद्धा ठेवली पाहिजे त्यांच्यावरती. म्हणजे जे काही आपल्या आयुष्यात होईल ते चांगल्यासाठीच होईल, कधीच काही गोष्टी वाईटासाठी होणार नाहीत. अगदी आपल्या मनाविरुद्ध जरी झाल्या गोष्टी तरीही त्या आपल्या चांगल्यासाठीच असतील. म्हणजे आपल्यापैकी आपल्यासाठी कोणीतरी सगळं आखत आहे, कोणत्या तरी गोष्टी करत आहे आणि त्या गोष्टींवरती विश्वास ठेवून आपण पुढे गेलं पाहिजे. आपल्याला नेहमी वाटतं की मला हे पाहिजे होतं, मला ते पाहिजे होतं, मला हे का मिळालं नाही, मला ते का मिळालं नाही. आपल्याला जे चांगलं आहे ते आपल्याला देत नाहीत देव, तर आपल्यासाठी जे चांगलं आहे ते आपल्याला देत असतात. त्याच्यामुळे कुठलीही परिस्थिती आली ना तर त्याच्यामध्ये पॉझिटिव्हिटी बघण्याचा माझा दृष्टिकोन गेल्या सात आठ वर्षात बदलला नाही. काहीही होऊ देत म्हणते आयुष्यात, अगदी काही मनाविरुद्ध होऊ देत, रडायला येऊ देत किंवा कोणतीही गोष्ट पाहिजे जी पाहिजे असेल की मला वाटत असेल की मला ही हवी आहे किंवा मलाही घ्यायचं आहे पण ती मिळत नाही आहे, पण त्या गोष्टीसाठी आता रडत नाही किंवा मी त्रास करून घेत नाही. एवढं माहीत आहे की जे काही माझ्या आयुष्यात वाढून ठेवलं ते माझ्या चांगल्यासाठीच असणार, भल्यासाठीच असणार, हा विश्वास मला स्वामींनी दिला आहे. आणि मी शतशः त्यांची ऋणी आहे, कारण जे काही मी इथे आहे, जे काही मी करते आता आयुष्यामध्ये, जे काही मिळवलेलं आहे, जे काही मी करणार आहे पुढे आणि जे काही माझ्या हातून होणार आहे ते सगळं स्वामींच्या हातात आहे. मी पूर्णतः त्यांच्या त्यांना सरळ सांगून टाकते की माझ्या हातून जे काही करून घ्याल ते सगळं चांगल्यासाठी असेल आणि प्रत्येकाच्या चांगल्यासाठी होईल, एवढंच बघा.